आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय एशियन इन्फोटेक कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर एम के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे कंप्यूटर कोर्स टैली प्राइम विथ जी कंप्यूटर प्रोग्रामिंग मराठी एंड इंग्लिश टाइपिंग ऑटो कैड कोर जावा एडवांस जावा अडवांस्ड एक्सेल जैसे एडवांस्ड जॉब ओरिएंटेड डिप्लोमा कोर्सेज के साथ क्वालिफाइड टीचर फुल्ली एसी क्लास रूम हंड्रेड प्रैक्टिकल बेस्ड ट्रेनिंग बेस्ट इंफ्रास्ट्रक्चर डिजिटल क्लासरूम्स जैसी सभी आधुनिक सुविधाएं जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना एशियन इन्फोटेक कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। रामेश्वर कॉम्प्लेक्स भरड़ मालव फोन नंबर नाइन फोर टू डबल थ्री जीरो फोर टू सेवन फोर क्या, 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 क्या प्रमाण अपेक्षेप्रमाणे एक्झिट पोलला शिक्कामोर्तब करण्याची गरज पण नव्हती देशाच्या जनतेने मतदानाच्या माध्यमातून मोदीजींना परत एकदा तिसऱ्यांदा आशीर्वाद दिलेला आहे आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतोय देशा की देशाची जनता ही मोदीजींबरोबरच आहे आणि इंडी ब्लॉक महाविकास आघाडीला जनतेने सबशेल नाकारलेला आहे जो काही का विखारी प्रचार मोदीजींच्या विरोधात केला गेला देशाच्या विरोधात केला गेला पाकिस्तानच्या हिताचा केला गेला जिहादेंच्या हिताचा केला गेला तो ह्या विरोधकांचा प्रचार जनतेनी नाकारला आहे आणि परत एकदा मोदीजींना बाजूनी चा, चा चार जून चार 400 पार हा आकडा आमच्या हिंदी गठबंधन निश्चित पद्धतीने गाठेल हे तुम्हाला परत एकदा आम्ही सांगतोय आणि यावर शेमड्या मुलांसारखं किंवा इंडी ब्लॉक मध्ये श्रद्धांजलीची सभा सुरू झालेली आहे ह्याचं उत्तम उदाहरण ही आजची सकाळची संजय राजाराम राऊतची पत्रकार परिषद जिथे आपल्या बाजूने आकडे लागले नाही एक्झिट पोल आले नाही तर लगेच त्यांना फ्रॉड ठरवायचं त्यांना साप द्यायचा पैसे देऊन हे आकडे घेतात असा आरोप करायचा मग महाविकास आघाडीच्या काळात जे प्रत्येक एक महिन्याने बेस्ट सीएमचा जो काय पुरस्कार उद्धव ठाकरेंना द्यायला द्यायचा घोषित व्हायचा त्यावर पण संजय राऊत राजाराम रावची ही प्रतिक्रिया आहे का कारण दर का आता त्या काळात दर एक महिन्याने बेस्ट सीएमचा पुरस्कार ज्या कंपन्या कोण ओळखत कोण ओळखत नाही त्या कंपन्या आता महायुतीच्या काळात गेल्या कुठे जे तेव्हा उद्धव ठाकरेंना बेस्ट मुख्यमंत्रीचे अवॉर्ड द्यायचे ते काय पाटणकर प्रायव्हेट लिमिटेडच्या कंपन्या होत्या त्या मातोश्री प्रायव्हेट लिमिटेडच्या कंपन्या होत्या कारण अडीच वर्षामध्ये ज्या बेस्ट मुख्यमंत्री चा अवॉर्ड देणारे उद्धव ठाकरे ह्याच्या कंपन्या होत्या त्यांनी काय उद्धव ठाकरे घरी गेल्यानंतर राजीनामा दिल्यानंतर आपल्या कंपन्याला काय लावलेला आहे मग संजय राजाला होत का विचारेल कालचे एक्झिट पोल फ्रॉड असतील खोटे असतील हा त्यांचा धंदा असेल तर मग बेस्ट सीएम उद्धव ठाकरेंना देणारे जे दे काही पुरस्कार होते कंपन्या होत्या त्या पण चारशो पिसत होत्या का ते पण पैसे जाऊन पुरस्कार घेतले होते का याचंही उत्तर संजय राजाराम राऊतनी आम्हाला द्यावं ज्याच्या खायचा ज्याची खायची पोळी त्याला द्यायची ताळी हे त्या कंपन्यांबद्दल बोलून दाखवलं पण संजय राजाराम राऊतचा नियम वेगळा आहे पवार आणि ठाकरेंची खायची पोळी आणि काँग्रेसला द्यायची ताळी ही ह्यांची वृत्ती आहे आणि संजय राजाराम काय सांगेल तू मोदीजींनी जे काय ध्यान केला आणि त्याच्यामुळे जो काही विरोधकांच्या मुलाखाली आग लागलेली आहे हा संजय राजाराम राऊत म्हणतो की मी काय अंधश्रद्धाला मानत नाही मग तुझा मालक ज्या बोंधू बाबांना घेऊन फिर तो फिरतो तुझी मालक आणि मालकी जी बोंधू बाबांना बोलण्या अनुसार सहा सहा महिने जेवणात मीठ खात नाही मीठ टाकून खात नाही आम्ही तेव्हा ऐकलेलं काय कोणीतरी उद्धव ठाकरेंना सांगितलं होतं कुठल्या तरी बंधू भावानी ते तुम्ही जेवणामधलं मीठ सोडून द्या अशी अशी काळी विद्या करा तुमची सत्ता लगेच नाही वर्षानुवर्ष असं काय झालं नाही म्हणून या सगळ्याबद्दल आम्हाला या पद्धतीची ज्ञान देण्यापेक्षा स्वतःच्या मार्गामध्ये जो फुकता मध्ये आता कुठला तरी इटलीच्या क्रुज मध्ये बसलेला आहे हा लंडन वरून इथे आला आणि बडबड करायला लागलेला आहे संजय राजाराम राऊ तर म्हणून त्याला सांगेन आता चार जून साठी अठ्ठेचाळीस तास बसलेले आहेत आता बॅगा विस्तारा भरण्याची वेळ आलेली आहे आईला परत मिठी मारून रडण्याची वेळ आलेली आहे तर आता लवकरच आर्थो रोड जेलमध्ये बेळकांबरोबर ड्रायवड्राव करण्याची वेळ तुझी आलेली आहे भिंतीवर परत एकदा आग्रलेख देण्याची वेळ आलेली आहे जेलच्या म्हणून तू कितीही ड्रायवराव केलास तर त्या कोणी महत्व देत नाही धन्यवाद इंडिया आघाडी दोनशे पंच्याण्णव ते तीनशे दहा जागांवर जिंकेल आणि एक्झिट पोलवर टीका देखील संजय राऊतांनी केली तेच बोलतो ना म्हणजे इंडिया ज्या माणसानी साधी सरपंचाची निवडणूक लढवली नाही स्वतः ज्या राहत्या घरात जिथे तिथे घर आहे भांडूपमध्ये तिकडे पण संजय जीना पाटीलचा पराभव होतोय तिथे आमचे मिहीर मिहीरजी निवडून येत आहेत स्वतःच्या जिल्ह्याची सीट जिंकू शकत नाही मतदारसंघ जिंकू शकत नाही आणि हा मोठा देशाचे एक्झिट पोल देतोय तुझे आता भांडूप करून एक्झिट घेण्याची वेळ आली आहे त्याबद्दल विचार करून जे पी नड्डा यांचा कार्यकाळ सुटतोय आणि विनोद तावडे यांचं नाव पुन्हा एकदा चर्चेत येत आहे राष्ट्रीय अध्यक्ष बघा काय हे सगळे वरिष्ठ पार्टीवर होणारे निर्णय आहे एक फार सामान्य कार्यकर्ता आहे म्हणून जे वरिष्ठ पार्टीवर जे निर्णय होतील त्या दर्जाच्या आणि त्या स्थळातल्या लोकांची आपण तो प्रश्न विचारला पाहिजे <coughs> <coughs> सर अभिजित <coughs> मनसे काय मनसे मधील सेपरेट लढत असली तरी बघा प्रत्येक उमेदवाराला निवडणूक लढवण्याची इच्छा आहे त्याला आपला प्रचार करण्याचा अधिकार आहे शेवटी महायुती म्हणून वरिष्ठ पाठीवर जो निर्णय घेतला गेला आहे त्याप्रमाणे आम्ही निरंजन टावकरेजींसाठी काल नियोजनची बैठक घेतली होती म्हणून ज्याला पण वाटतं की त्यांना पदवीधर कोकण पदवीधर मध्ये उभं राहायचं आणि निवडून यायचंय त्यांनी येऊन प्रचार करण्याचा त्यांना दे पूर्ण अधिकार आहे तरी ते बोलले की माहिती जो मिळणार होईल तो फायनल करेल म्हणून बोलतो ना शेवटी इच्छा व्यक्त करणं चुकीचं नाही प्रत्येकाला इच्छा आहे ते निवडणूक लढवायची फक्त आम्ही जेव्हा एका महायुतीमध्ये आहोत आमच्याबरोबर मनसेना आहे आम्ही सगळे एकत्र एक ताकदीने लोकसभेची निवडणूक लढलेलो आहे मला विश्वास आहे की सगळे आमचे वरिष्ठ मंडळी बसून योग्य तो, तो निर्णय या सीटांमध्ये घे सकाल संध्याकाळपासून एक्झिट पोल सुरू झाले आणि त्यामध्ये भाजप म्हणजे आघाडी युतीचा जो कौल आहे तो वाढलेला पाहायला मिळतो तर इंडिया आघाडी कुठेतरी कमी झालेली गारे दिसते कौलमध्ये आणि त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग असणारी जागांमध्ये नारायण राणे यांचंच वर्चस्व असेल असं देखील पाहायला मिळत आहे कसं पाहायला तुम्हाला एक्झिट पोलची गरजच नाही एक्झिट पोल पहिलंच लावून टाकलेला आम्ही आम्ही ज्या दिवशी मतदान झालं त्याच दिवशी तुम्हाला सांगतोय की सिंधुदुर्ग रत्नागिरीची भाकरी परतलेली आहे विनायक राऊत नावाची भाकरी पूर्ण पद्धतीने दहा वर्ष करपलेली आहे काही त्यांनी आपल्या मतदारसंघासाठी केलेलं नाही आणि या मतदारसंघाच्या जनतेनी सन्मान्य राणे साहेबांना या मतदारसंघाचा कोकणाचा विकास करण्यासाठी आशीर्वाद दिलेला आहे फक्त औपचारिक बाकी आहे बाकी आहे हो। की चार तारखेला त्यांचं नाव जाहीर व्हावं त्या दृष्टिकोनातून आमची तयारी विजयाची तयारी पूर्ण पद्धतीने सुरू झालेली आहे कालच्या भाषणामध्ये नितेश राणे असं म्हणाले की म्हणजे आपण असं म्हणाला की हा जो जल्लोष असेल तो अगदी संपूर्ण हादरून टाकणारा असेल कशा पद्धतीचं हे वक्तव्य त्यासाठी तुम्ही चार जूनची वाट पाहा काही सरप्राईज पॅकेजेस आहेत तुमच्यासाठी दिवसभर बार तुमच्या बातम्या चालतील अशा पद्धतीचे व्हिज्युअल तुम्हाला निश्चित पद्धतीने भेटतील म्हणून मला माझा पेपर अगोदर थोडायचा नाही आहे परीक्षेला बसा आणि तुम्हाला कळेल तुम्ही नाराज होणार नाही पत्रकार म्हणून एवढी काळजी आम्ही आमच्या मिरवणुकीमध्ये निश्चित पद्धतीने घेऊ